नमस्कार मंडळी, मी सरिता परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे मी माझ्या चेहऱ्यासाठी कोणता प्रोडक्ट वापरते आणि काय वापरते ते सांगणार आहे. कारण माझ्या पण चेहऱ्यावर हे बघा काळे वांगे आणि ते बरेचसे कमी झालेले आहे. मला म्हणजे असं भरपूर फरक पडलेला आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, हे असे पूर्ण वांग होते माझ्या चेहऱ्यावर, पण आता मला भरपूर फरक पडलेला आहे आणि मी गॅरंटी देते यांनी फरक पडणारच आहे. कारण ज्याच्या चेहऱ्यावर वांग आहे ना ते गॅरंटी देऊनच सांगतं. कारण ज्यांच्या चेहऱ्यावर वांग नाही काही नाही त्यांनी कोणती पण क्रीम सांगितली तर आपण काही सांगू शकत नाही. पण ही माझी डॉक्टरांकडची क्रीम आहे आणि मी डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेत आहे महिन्याला. तर हे बघा, ही जी आहे ना ही आहे सनस्क्रीन. हे बघा अशी दाखवते, ही ही आहे सनस्क्रीन. स्पेअर नाव आहे तिचं, स्पेअर स्पेअर नाव आहे हिचं. ही आहे सनस्क्रीन. मी डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेत आहे तर त्यांच्याकडच्या सगळ्या क्रीम आहे. ही आहे सनस्क्रीन. तर ही दिवसातून दोनदा लावायची आणि आपण बाहेर जातो तेव्हा पण लावायची, चेहऱ्याला कपडा बांधायचा असं पण सांगितलं डॉक्टरांनी. आणि ही क्रीम तेव्हा लावायची दोनदा आणि बाहेर पडायच्या वेळेस तर आवर्जून लावायची, तसं जायचं नाही उन्हामध्ये. आणि परत ह्या ज्या दोन क्रीम आहे ना ह्या संध्याकाळी लावायच्या, म्हणजे संध्याकाळी सहा वाजता एकत्र करून लावायच्या मिक्स करून. तर ही आहे टेन ड्रोन, हे बघा ही आहे टेन ड्रोन आणि ही आहे युक्रोमा. हे बघा ही या दोन्ही ज्या क्रीम आहे ना ते एकत्र करून लावायच्या आहे सहा वाजता बरोबर. संध्याकाळी सहा वाजले की मी दोन्ही एकत्र करते आणि लावते, कारण मला भर भरपूर असा फरक पडलेला आहे. नाहीतर माझ्या चेहऱ्यावर खूप पहिले वांग होते, पण आता लगे काहीच राहिले नाही असं जरी म्हटलं ना तरी जमतं. पण आता जास्त असं बरोबर असं स्किनवर म्हणजे स्क्रीनवरती दिसत नाही, समोरून लाईट आलेला आहे म्हणून ते तसं एवढं दिसत आहे चेहरा. पण असं मला भरपूर आहे बघा इथे थोडासाच वांग आहे आणि इथे पण थोडा आहे, नाहीतर मला असं पूर्ण इथं इथपर्यंत इथपर्यंत असं पूर्ण नाकावरती सगळीकडे वांग होते. पण मी जेव्हापासून डॉक्टरांकडे घेत आहे ट्रीटमेंट तेव्हापासून थोडासा मला फरक पडलेला आहे. आणि ही जी क्रीम आहे ही आहे संध्याकाळी लावायची. हे बघा ही संध्याकाळी लावायची, आपण झोपायच्या वेळेस लावायची. जिथे जिथे काळे वांग आहे ना, जिथे काळे डाग आहे काळेच तिथे लावायची आहे. वांग, काळे डाग, चट्टे जे आपण असलं चेहऱ्यावरती ते त्याच्यावर लावायची आहे. ही आहे मेलासे मेलालेस नॅनो. हे बघा मेलालेस नानो आहे ही. ही लावायची संध्याकाळी झोपायच्या वेळेस ही क्रीम. तर अशा ह्या माझ्या चार क्रीम आहे. तर मी दिवसभरात हे रुटीन बदलतच नाही, माझं असं असतं स्किन रुटीन. आणि खास करून म्हणजे कोणाच्या चेहऱ्यावर नाही राहत वांग, हे पण मान्य आहे. पण काहींच्या चेहऱ्यावर असताना जास्तीत जास्त स्त्रिया म्हणजे लेडीजच्या चेहऱ्यावर जास्त आहे आणि एखाद्याच्या चेहऱ्यावर असं आहे की वांग नाही आहे, नाहीतर भरपूर जणांच्या चे चेहऱ्यावर आता आजकाल तर वांग होत आहेच आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर होत आहे. आणि जे जास्त पार्लरमध्ये वगैरे जात नाही तर त्यांच्या चेहऱ्यावर होणारच. तर हे बघा, तर मग मी त्याच्यासाठी याच्या ह्या डॉक्टरांकडे आमच्या इथे औरंगाबादला ना डॉक्टर आहे स्किन केअरचा, तर त्यांच्यासाठी त्यांच्याकडने मी ट्रीटमेंट घेत आहे खास करून. तर महिन्याला जायचं आणि ह्या ज्या क्रीम असतात ना ते देतात. मी म्हणजे आता एकच महिना झाला मला, अजून झाला पण नाही, आता जायचं आहे तारीख आली की. पण भरपूर एक पण म्हणजे वीस दिवस तरी झाले असेल मला, पण वीस दिवसातच मला भरपूर फरक पडलेला आहे. आणि हा तीन चार पाच महिने तरी ही ट्रीटमेंट घ्यायची सांगितलेली आहे डॉक्टरांनी. पा चार पाच महिने घेतली तर असं फरक पडेल म्हणे. आणि प आपल्याला आपण एरवी तरी दुसरं प्रॉडक्ट वापरतो हे वापरतो, त्याच्यापेक्षा ट्रीटमेंट घेतली, डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ते तर खूपच छान. तर त्याच्यामुळे मी डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेत आहे. तर हे म्हणजे असं नाही की दुसरं म्हणजे मेडिकलमधून आणलं, नाहीतर दुसरे आपण क्रीम वगैरे आहे तर हे दुसरं बाहेरचं कुठलचंच नाही, डायरेक्ट डॉक्टरांकडचे आहे हे, त्यांनी ट्रीटमेंट दिलेली. तर हे आहे असं माझं स्किन रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि कोणाला जर नाव जर पाहिजे असेल तर मी सांगेन तुम्हाला परत एका नाव कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि इथे औरंगाबादला कोणते डॉक्टर आहे ते पण सांगेन तुम्हाला नक्की कमेंटमध्ये. तर कसं वाटलं माझं रुटीन ते नक्की सांगा सर्वांनी.